लुंबिनी बुद्धविहार चॅरिटेबल ट्रस्ट व श्रीमती के C Ajmera rotary blood centre Karuna blood donor ग्रुपतर्फे भगवान बुद्ध जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न. याबाबत अधिकृत असे की धुळे शहरातील साक्री रोड परिसरातील लुंबिनी वन बुद्धविहार या ठिकाणी आज दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी लुंबिनी वन परिसर, साक्री रोड, धुळे येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. सदर रक्तदान शिबिरात ॲडव्होकेट प्रसेनजीत बैसाने, ॲडव्होकेट मिलिंद बाविस्कर यांनी या ठिकाणी रक्तदानास सुरुवात केली. तर सदर रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी लुंबिनी बुद्धविहार चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष भैयासाहेब पवार, कार्याध्यक्ष इंजिनियर धर्मेंद्र झालटे, उपाध्यक्ष साहेबराव लोंढे, ट्रस्टी डॉक्टर शरद भामरे, किसन सिरसाट, गौतम भामरे, केशव जगदेव, विनोद चव्हाण, रामचंद्र गांगुर्डे, अनंत भामरे, दिलीप गुलाले, सामुद्रे अण्णा आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी रक्तदान शिबिर पार पडले. तर या प्रसंगी या ठिकाणी बौद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने डेप्युटी तहसीलदार आयु मायानंद भामरे, आयु रुपालीताई सोनवणे यांच्या वतीने या ठिकाणी खीरदान कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी या ठिकाणी उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर रक्तदान शिबिरात सहभागी झालेल्या रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मान सत्कार करण्यात आला.
बुद्धविहार तसंच अ, करुणा ग्रुप, लुंबिनी बुद्ध ट्रस्ट, अ, अजमेरा रोटरी रोटरी ब्लड बँक यांच्या विद्यमानाने आज रोजी अ, बौद्ध पौर्णिमेनिमित्त ब्लड डोनेशनचा कॅम्प सुरू झालेला आहे. आतापर्यंत दोन लोकांनी डोनेशन केलं आहे आणि डोनेशन चालू आहे. आम्हाला डॉक्टर इकडे, डॉक्टर भांबळे, ॲडव्होकेट प्रसन्न बैसाने, शिरसाट दादा, आमचे उप अध्यक्ष भैया भांबरे, आपले सॉरी भैयासाहेब पवार, आमचे वास्तुकार भैयासाहेब महेंद्र आपले झालटे, मी उपाध्यक्ष लोंढे, ट्रस्टी भांबरे साहेब व सर्व ट्रस्टी हजर होते. दोन रक्तदान झालंय आतापर्यंत आणि रक्तदान चालू आहे. अतिशय ते लोक येतील, वाढेल.